जी माझी भगिनी ह्या रशीवरून उडी मारेल, सुरुवातीलाच दीपक बापूंच्या हस्ते त्यांना paithani मानाची देण्यात येईल. 1 2 3.5. मला वाटलं तो आयुष्यपत मांडलं बरं का, तरी ह्यांनी असं केलं तर थांब, आहे का नाही? ह्याला म्हणायचं उत्साह, याला म्हणायचं ऊर्जा. क्या बात आहे. तुम्ही म्हणसाल तुझ्या बापाने इतक्या वरनं उड्या मारायला लावल्या होत्या का, आहे का नाही? मला बी बहीण आहेत, मी तसं कसं ताई तुम्हाला उड्या मारायला लावू? मागे घ्या थोडीशी रशी, जेणेकरून खाली जाणार नाहीत उडी मारताना. या ठेवा खाली, घ्या इकडे थोडीशी, या रशी शेजारी या. आपण हा काही हाईड करा माझ्या ताई ह्यातून, त्यांना परत इन करूया आपण, जास्त गर्दी नकोय. रस्सीनं पुढं उडी मारली की त्याला काय म्हणतो आपण? tlyat malyat. आपल्याकडे tlyat malyat ना, आपल्या gharat darat, आहे का नाही? ज्या ठिकाणी तुम्ही उभे आहात त्याला म्हणायचं घर. काय म्हणायचं? पुढं उडी मारली की त्याला म्हणायचं दार. काय म्हणायचं? लक्षात आला खेळ? हा, घरदार. घरदार सोडून आलो का नाही आपण खेळायसाठी? या आता मी म्हटलं का नाही दारात म्हणजे पुढं डेमो घेऊ आपण. या दारात, घरात. सर्वांना खेळ समजला? एवढं सोपं आहे. घरात मारा की, म्हणजे मी जरी उलटी पालटी चुकीची कमांड दिली तुम्ही मात्र चुकू नका. मला काय वाटणार, ह्यातून तुम्ही बाहेर गेलं पाहिजे, पण तुम्ही म्हटलं पाहिजे माझं लक्ष आहे, मी यातून बाहेर जाऊ शकत नाही. सर्वजण पुढं जा, बक्षीस पात्र व्हा. आणि नाहीच काय झालं हमखास काय काय नाही काय उतरताना बक्षीस मिळणार आहे. म्हणजे नाराज व्हायचा काही संबंध आहे का? कुणाचीही नाराजी बापूंनी ठेवलेली नाही. माझ्या भगिनींना खेळता यावं, त्यांना प्रोत्साहन मिळावं या उदात्त हेतूने आपल्या माळेगावचे माजी सरपंच दीपक बापू तावरे गेल्या वर्षीपासून आपण हा खेळ खेळतोय. ज्या परिसराचा, नागेश्वर परिसराचा ज्यांनी विकास केला, इथलं नंदनवन केलं, त्या बापूंनी माझ्या भगिनींना सुद्धा खेळता यावं या उदात्त हेतून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. खेळाला सुरुवात करूया आता. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता आपण कुठे उभे आहोत? पुढे उडी मारली की खेळाला सुरुवात करायची. दारात, तुम्ही सगळे अंपायर आहे बरं का, आणि पुरी तरी त्या सरांच्या अकॅडमीच्या इतक्या हुशार आहेत, त्यांना काय घेणं देणं, त्यांच्यासाठी तुम्ही सगळ्या जणी सारख्याच आहेत आणि माझ्यासाठी पण तुम्ही सर्वजण सारख्याच आहेत. कोणाला पुढं कोणाला आऊट असलं आपल्या खेळात चालत नाही. काय करायचंय? त्यामुळे तुम्ही पारदर्शक खेळा, बक्षीस पात्र व्हा. gharat darat दारात 1 2 3 4, वा वा वा, थांबा तिथंच. हां उभे राहा. लगेच दणक्यातच आऊट नको. हा डाव आपण नागेश्वर चरणी अर्पण करूया. या जाग्यावर या, चला सगळे घरात चला या. आता मात्र चुकीला माफी असं गाव म्हणते, मी नाही. त्याच्यामुळे आता चुकू नका, पुढे जा, बक्षीस पात्र व्हा. आमिर दादा रेष खेचा, एका लाईनमध्ये ठेवा, जवळ या ताई. घरात जाग्यावर थांबा, तुम्हाला शपथ आहे नागेश्वराची. हा जागृत देवस्थान आहे बरं का, कोण मागे गेलं पुढे येऊन चिडायचं नाही बरं का. तुम्हाला शपथ आहे रामभाऊची. तुम्हाला वाटतं का रामभाऊ माराव चालू खेळात? मेला तरी चालतंय पण आम्ही चिडणार. असं करू नका, मला बी बायको आहे, पोरग आहे, बहीण आहे, आई आहे. हा कोण आऊट झालं? तुम्ही, तुम्ही आई साहेब चला या, जोरदार टाळ्या वाजवा. सुरुवातीला त्यांनी या खेळामध्ये रंगत आणली. ए बाळांनो द्या बक्षीस. हाय का? लगेच रोख रक्कम नाही बक्षीस. वा, जोरदार टाळ्या वाजवा माझ्या भगिनींसाठी. लक्षात घ्या, या भगिनी हरल्या तरी चालतंय, पण त्या धाडसानी पुढं आल्या, खेळल्या. त्या हरल्या कशा यापेक्षा त्या खेळल्या कशा याला फार महत्व आहे. जोरदार टाळ्या वाजवा माझ्या सर्वच भगिनींसाठी. वा क्या बात आहे. ताईसाहेब चला, दारात gharat darat असं थांबा, शपथ आहे नागेश्वराची. हाय बरोबर, मला वाटलं लक्ष आहे का ना चेक करा. घरात घरात 1 2 3 ताई, हिरव्या साडीवाल्या ताई, हा अजून या, लगेच बक्षीस घ्या आणि मार्गस्थ व्हा. घराकडं नाही, इथंच बसाना, आशीर्वाद द्या. ताई या, इन व्हा. बाकीच्या ताई रिकाम्या जागा भरा. या, मजा येते का नाही? आऊट झाल्यावर मजा येते बघा, म्हणजे तुमची जबाबदारी वाढली. जिद्दनं खेळा. या आई साहेबांना बक्षीस द्या बाळांनो.
काय म्हणताय बोला ना.
हा घरात आज 1 2 या.
नाही तर कार्यक्रमात आहे बाहेर.
आत म्हणजे घर असतं, पुढं म्हणजे दार असतं. हां, आमिरदा दार शिकायचा. gharat darat. Late का उडी मारताय? लेट उडी मारले तरी आवटा. दारात हाय का? ताई गेल्या हाय का नाही? दारात म्हटलं होतं तिथंच थांबायचं. या ताईसाहेब, आपण बक्षीस पात्र झालेला आहात. हारलं तरी बक्षीस मिळतंय बरं का. कुठं अशी स्पर्धा असते, हारलं तरी बक्षीस. असं वाटायला लागलं बायकोला घेऊन आलो असते तरी बरं झालं असतं. पहिल्या झटक्यात हार म्हणलं असतं आणि घरी जा म्हणलं असतं. सुरक्षित अंतर ठेवा, पडू नका, एकमेकाला धरू नका. अलीकडे येत आहे या, भरपूर स्टेज आहे, या. चला, दारात घरात दारात घरात दारात दारात. असं असू द्या, लक्ष द्या आणि पुढे जा. चलो बजाव. दारात घरात घरात घरात. या. वा, लगा अशा टायमिंगला गाणं लावतोय. माझी ताई एखादी हरल्यावर गाणं होय, ते मनावर जाळ होत्या काळ्या तोंडाचा. मी हरले आणि रामभाऊ आले कशाला? रामभाऊ ह्याच्यासाठी आल्यात, माझ्या आया बहिणींना हसवण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद फुलवण्यासाठी. क्या बात आहे. घरात दारात घरात घरात नागेश्वराला दर्शन घेतो. असू द्या. का होतं माहिती आहे का असं? असा तोल बॅलन्स का जातो? आपण व्यायाम करत नाही. दाजींसाठी तुम्ही स्वयंपाक करता, लेकराबाळांचा डबा करता, पण स्वतःसाठी व्यायाम म्हणून तुम्ही वेळ देत नाही, आहे का नाही? स्वतःसाठी व्यायाम द्या, व्यायाम करा, मोठं व्हा. बघा, TV पुढं बसा, गाणी लावा, बिंदास नाचा. मोबाईलवर गाणी लावा, बिंदास नाचा. घाम येईपर्यंत नाचा. दरवाजा लावून नाचल्यावर कोण तुम्हाला म्हणेल का, नावं ठेवेल का? त्याला एक प्रकारे व्यायामच म्हणायचा. तसा सुद्धा व्यायाम होतो, पण व्यायाम करा. शहरामध्ये किंवा आता आपलं माळेगाव सुद्धा नगरपंचायत झालं, इथं सुद्धा जुंबा डान्स वगैरे चालत असेल, तिथं आपल्याला पैसे द्यावे लागतात. पण फुकट डान्स घरात करायचा, बिंदास नाचायचं, पण नाचा, उड्या मारा, व्यायाम करा, कारण आपली शरीर संपत्ती कायम टिकते. भविष्यात पैसा असेल पण शरीर संपत्ती नसली की स्विच ऑफ. घरात दारात दारात घरात दारात घरात दारात दारात.
असू दे, त्यांना मान्य. वडा रशी सरळ करा. ए बाळा, काय नाव आहे तुझं? पूनम. तुझं? प्रतीक्षा. मनीषा. मनीषा, पूनम, अजून ह्या 2-3 पोरीत लगेच तुम्हाला बक्षीस देणार. घरात घरात म्हणलं तरी तुम्ही दारातच. मी घरातच म्हटलं की तुम्ही दारातच थांबला. ह्या ताई दारातच थांबल्या म्हणून मला त्याच्यावरून एक गाणं आठवलं. अहो झाल्या तिन्ही सांजा, करून शिंगार साजा, वाट पाहते मी ग येणार साजन माझा. दाजी पगारा दिवशी यायचं म्हटलं की तुम्ही दारात थांबता वाट बघत. तसं आमच्या ताई दारात थांबल्या होत्या. त्यांना असं वाटलं की बक्षीस घ्यावं, या खेळात सहभागी व्हावं. जोरदार टाळ्या वाजवा माझ्या भगिनीसाठी. क्या बात आहे, वा. हारलं तरी चालतंय, तुम्ही भाग घेता ह्याला फार महत्व आहे. दारात, घरात, घरात तुम्ही तरी तिथंच. मलाच म्हणतात काय झालं, गाव पुढे गेलं आणि तुम्ही समोर बसून आशीर्वाद द्या आम्हाला ताई, बक्षीस द्या ताई. लक्ष द्या, लक्ष द्या, बक्षीस पात्र व्हा, पुढे जा. मला वाटतं बऱ्याच महिला त्या ह्यातल्या 5 जणींना आपण पुढे नेऊ. 5 जणी दारात, घरात, घरात, दारात, दारात, घरात, दारात, दारात. तुम्ही घरात आला ताई, ताईंना बक्षीस द्या. या घरात. घरात म्हणलं तरी ह्या तिघी जणी दारातच थांबल्या. नाही ऐकू आलं? आलं ऐकू आलं का मी बोललेलो? त्याच्यामुळे शिवाय देतील मला. मी घरात म्हटलं तरी तुम्ही दारातच थांबला. नाही अयो, ह्या म्हणतात परत नाही करणार मी, परत चुकणार नाही. सुरुवातीलाच गाव म्हणले चुकीला माफी, त्यामुळं मला माफ करा. येत आहे बस. 1 2 3 4. ह्या ताईंचं नाव घ्या पुढच्या राऊंडसाठी. जोरदार टाळ्या वाजवा एकदा.